नमस्कार मित्रांनो, सर्वांना marathi नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज पहा आमची सकाळ सकाळ गुढी उभारण्याचं काम चालू आहे. इकडे मम्मीची रांगोळी काढायची तयारी चालू आहे. इकडे आमच्या अण्णाश्री गुढी उभारताय. हे पहा, सगळ्यात एक नंबर आमची गुढी उभा राहिलेली आहे. आणि सध्या मी मुंबईहून आलो तसं डायरेक्ट झोपलोच नाही, डायरेक्ट गुढीच्या तयारीला लागलो. आणि हे पहा आमचे कसे म्हणजे नवीन वर्षाचं जय तयारी चालू आहे, रांगोळी वगैरे काढून. आणि बघा एकंदरीत आमची फायनली गुढी उभारून तयारी झालेली आहे, गुढी उभारलेली आहे. आणि नवीन वर्षात एक संकल्प केला पाहिजे, कडू जी म्हणतात ना आपण काढलं पाहिजे मनातले जे विचार असतात वाईट साईट. आणि नवीन वर्ष आधी लिंबाचा पाला खायचा म्हणजे कडू विचार निघतात आणि वरून गुळ खायचा. या रीतीप्रमाणे आता आम्ही ते मिश्रण करत आहोत गुळ वगैरे. आणि हे पहा मम्मीची रांगोळी चालू आहे आणि पूजाही चालू आहे.
आणि उभा राहा उभारावी गुढी आणि मनातली सोडावी आडी.
हां हां उभारावी गुढी मनातली सोडावी आडी आणि जगात बोलावी गोडवी. हा असं आहे काहीतरी. आणि बघा जुनी परंपरा आज दाखवायचं चालू आहे. आणि खास म्हणजे आज ज्या नवीन शहरातल्या लोकांसाठी व्हिडिओ बनवायचं चालू आहे की ज्या लोकांना gudhipadwaचा अजून माहीत नाही त्यांच्यासाठी gudhipadwaचं चालू आहे. हे बा अशी सुरुवात असते. इकडे आमचे दादा बी गुढी उभा राहायला आलेत, बाकीचं सगळं काम सोडून. आणि इकडं काय नाही, इकडं चालू आहे भाभीच्या गोधड्या काढणं. हो का? अरे मग मी तू आज काहीच बोलत नाही.
पैसे
हा
कोणी बोलत होती.
बिल चांगलं झालं म्हणा.
हा थांबा भाई, व्हिडिओ चालू आहे, थांबा ना, जाऊ आपण देवाचे दर्शन घेऊ. तो पाला ना ना ती पालन ते आणा ना, गुळ आणि ती खाते ना आज. कुठे दे ना राव मला. हे बा हा मी तुम्हाला मगाच म्हणत होतो ना, आजच्या दिवशी त्याचं मिश्रण करतात. हे मिश्रण पहा घ्या.
हा, हो. बरं.
हा हा आणि कडू आणि मंगवार बाई लय कडू रे बाई ना खतरनाक. चला तुम्हाला सर्वांना gudhipadwaच्या आणि marathi नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी प्रत्येक जण प्रार्थना करत असतो राम राज्य यावं, राम राज्य यावं म्हणून. उन्हाळ्यात सुद्धा आपल्या झाडांना पालवी फुटते पाणी ती नसताना. आणि आज खऱ्या अर्थाने आपलं नवीन वर्ष चालू होतंय. marathi लोकांना सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि राहिली रे आमची गुढी उभा. ये चलो बाय बाय.